हे तर फक्त ट्रेलर आहे, ये तो सिर्फ ट्रेलर है, अभी पिक्चर बाकी है. आम्ही असे काय पिक्चर दाखवू ना की हे सगळे पिक्चर मधनं आउट होणार आहेत बाकीचे. हे तो फिर ट्रेलर आहे. अरे तुम्हाला योजना द्यायची तर मोकळ्या मनाने द्या ना. सकाळी सहा वाजल्यापासून आमच्या महिला त्या बसच्या तिथं उभ्या, पांढरीच्या पुलावरनं डायरेक्ट म्हटलं एक्सप्रेस लाईन तीसगावला गेली पाहिजे. म्हटलं मध्ये आधे कुठं लिकेज नाही, काय नाही काय नाही. अधिकारी म्हटले साहेब बसणार नाही. म्हटलं बसणार नाही नाही बसवावीच लागेल. म्हटलं शेवटी पाणी आहे, नुसत्याच नाही तर पाईपलाईन टाकायला आणि काय होणार नाही, ही बसवावी लागेल. ती बसवली आणि आज लाईन जवळपास पूर्ण झालेली आहे. कित्येक अशी कामं सांगता येतील. आता मी काही विजेच्या बाबतीत जास्त बोलणार नाही. महबूब भाईंनी सांगितलं किती डिपे बसल्या, काय डिपे बसल्या, पण मात्र जयंत पाटील साहेबांना एक आग्रह मात्र मी नक्की धरणार आहे. आपण आमच्या महाविकास आघाडीचं सरकार आल्यावरती आपण आमच्या लाडक्या बहिणींना आणखीन चांगला न्याय तर देणारच आहात, पण आमचे लाडके दाजी या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना दिवसा वीज देण्याच्या संदर्भात आपण निश्चितपणे काहीतरी ठोस भूमिका घेतली पाहिजे. म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींचाही त्याला काय हे नाही. मी बऱ्याचदा विचार असतो बहिणींना काय पाहिजे, दाजी खुश पाहिजे का काय, तर बहिणी आमच्या दाजींचंच बोट दाखवतात. आमच्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये दोन चार प्रकल्प आम्ही त्यावेळेस घेतले होते. दुर्दैवानं खरं सरकार मध्येच गेलं नाही तर तिन्ही चारही प्रकल्प आज खरं पूर्ण होऊ शकले असते. एक प्रकल्प वरवंडी बाबुळगावचा झालाय, पण बाकीचे मात्र ह्या सरकारच्या, महायुती सरकारच्या, भाजपच्या सरकारच्या याच्यामुळं अर्धवटच पडलेले आहेत. पण मात्र घाबरण्याचं काय कारण नाही, दीड दोन महिन्यानंतर आपलं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आज सकाळी मी ब्राह्मणीला दहाव्याला गेलो होतो, नंतर वांबोरीला दहाव्याला गेलो होतो. वांबोरीला दहाव्याला गेल्यानंतर मी येता येता मला तिथल्या बस स्टॉपवर दोन एस टी बस उभ्या दिसल्या आणि बऱ्याचशा लहान लहान मुली शाळेचा ड्रेस घालून, लहान मुली म्हणजे सातवी आठवीतल्या मुली असतील, मुलं असतील, असा मोठा घोळका तिथं बघायला मिळाला एस टी स्टँडवर. मी सहज आमचे भिटे साहेब, बापना साहेब होते, किसनराव, सगळ्यांना म्हटलं रे बघू आपण काय चाललंय नेमकं जाऊन आत. तर बघितलं बस तर आहे, पण म्हटलं मुलं बाहेर का उभी आहेत लहान लहान मुलं. तर दोन बस उभ्या होत्या, त्यातली एक बस चालूच होती, म्हणजे इंजिन चालू होतं.
मग मी जवळ गेल्यावरती त्या बसवरती असं लाडकी बहीण वगैरे वगैरे असं लिहिलं. म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींना शिर्डीला काहीतरी कार्यक्रम होता, काही महिलांना सांगितलं तुम्ही जर आज तिथं कार्यक्रमाला आला नाही तर तुम्हाला योजना मिळणार नाही. सगळी सरकारी यंत्रणा, ग्रामसेवक, तलाठी त्या बस भरायला. अरे तुम्हाला योजना द्यायची तर मोकळ्या मनाने द्या ना. सकाळी सहा वाजल्यापासून आमच्या महिला त्या बसच्या तिथं उभ्या, काही काही बस रिकाम्या गेल्या, त्या विद्यार्थ्यांना सगळ्या बस नव्हत्या. शेवटी आम्ही तिथे सांगितलंय, म्हटलं तर ती लाडकी बहीण योजना ठीक आहे, ज्यांना जायचं त्या गेल्यात, आता दहा वाजलेत म्हटलं आता काय जाणार नाहीत म्हटलं. ती बस एक तर ती बंदच चालत होती, कारण ती धक्का मारायला लागतो बोलले ते. म्हटलं आता ही बस बंद करू नका, आता लाडके बहीण योजनेचा टाइम संपलाय म्हटलं, ते जाय ज्यांना जायचं ते गेल्यात. त्या सगळे विद्यार्थी आम्ही त्या बसमध्ये बसवले आणि त्यांना घरी सोडायची व्यवस्था त्या ठिकाणी केली. म्हणजे आपल्या स्वतःच्या प्रचाराकरता आमच्या लाडक्या बहिणींना देखील वेठीस ठेवलं. काय गरज आहे तिकडे शिर्डीला दिवसभर त्या ठिकाणी रोजगार बुडून बिचाऱ्या गोरगरीब महिला, मी एका बसमध्ये जाऊन बघितलं, बिचाऱ्यांना सहा वाजल्यापासून आता दहा वाजे पण बसले होते, भजे बिजे चारले मी त्यांना, म्हटलं खावा म्हटलं, तिकडं म्हटलं लय गर्दी, तुमचा तुमचा फक्त तिकडं उपयोग आहे नंतर, असं सगळं चालू आहे. आणि दोन चार दिवसापासनं दोन चार दिवसापासनं खरं आम्ही बघतोय की एक अतिउत्साही एक तरुण नेता, स्वतःला जरा जास्त उत्साही समजणारा एक तरुण नेता आधी आमच्याकडेच होता, तो सत्ता गेल्या गेल्या लगेच तिकडे पलटी मारली त्यांनी. त्याला फोटो बिटो काढायची खूप हौस आहे, म्हणजे असे चार लोक गोळा करतो, मफलर गळ्यात टाकतो, काहीतरी नादाला लावतो, तो ठीक आहे पोरगळ बारगळ आहे, पण त्याचं ऐकून मात्र त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आजकाल त्याच्याबरोबर जायला लागलेत. आणि रोज पेपरला काहीतरी आता हिचा प्रवेश तिचा प्रवेश, अरे काय काल काल एका गावामध्ये प्रवेश, आता मला माहित नाही तर आलेत का नाही लोक, काल एका गावामध्ये असे संध्याकाळी फोटो बघितले, मी तर नाव नाही घेत. आता तो बालिश आहे, जाऊ द्या, त्याला काय कळत नाही, पण त्याच्याबरोबर हे गेले तिकडं, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी टोपीवाले आणि सात आठ मुलं होती अशी तरुण बिचारी लहान वयातली मुलं होती, त्यांची आपले मफलर टाकून काहीतरी प्रवेश घातले होते. नंतर मी सहज आमच्या तिथल्या गावातल्या कार्यकर्त्यांना विचारले, काय म्हटलं प्रवेश झाले? नाही नाही म्हटलं काय नाही, मग ते फोन बिन झाले. त्या सगळ्यांचे नंतर अशा अशा मफलर टाकून फोटो माझ्याकडे आले परत. म्हणजे काहीतरी उगा आपला एवढं, म्हणजे याचा अर्थ इतकी त्यांची पायाखालची वाळू सरकलेली आहे की कुणी काही सांगावं लगेच तिथं पळतंय माणूस. पण आज मात्र या ठिकाणी आम्ही काही निवडक त्या ठिकाणी प्रवेश घेतले. आमचे राहुरी नगरपालिकेचे नगरपालिकेला आमच्या विरोधात अत्यंत थोड्या मतांनी प्रदीपराव भुजाडी पडले होते मागच्या वेळेस, पण अत्यंत चांगला त्यांचा स्वभाव. मी मागच्या वेळेस आमच्या विरोधात निवडणूक लढले आणि खूप जवळपास वीसच मताचा मला वाटतं काहीतरी फरक राहिला होता आणि खूप चांगला त्यांचा हसतमुख स्वभाव असल्यामुळे आमचे स्वभाव जुळले आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की मला इथं यायचंय आणि आज त्यांचा देखील त्या ठिकाणी प्रवेश इथं झालेला आहे. आणि असे हे तर फक्त ट्रेलर आहे, ये तो सिर्फ ट्रेलर है, अभी पिक्चर बाकी है. आम्ही असे काय पिक्चर दाखवू ना की हे सगळे पिक्चर मधनं आउट होणार आहेत बाकीचे, हे तो फिर ट्रेलर आहे. त्यामुळं आज जास्त या ठिकाणी बोलणार नाही, बरेच त्या ठिकाणी साहेबांना लांब अजून जायचंय, पुढची देखील लंके साहेबांची सभा आहे, ते म्हणतील इथंच वेळ घेतला की पुढचं त्यांनाही बहुतेक बोलायचंय. आणि म्हणून आपल्या सर्वांचं आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी माझ्यावरती, आम्हा सर्वांवरती या ठिकाणी प्रेम दाखवलं. या मतदारसंघातल्या कानाकोपऱ्यातून आपण या ठिकाणी आलं, माझ्या माता भगिनी देखील या ठिकाणी आल्या आणि ही आता सुरुवात आहे. साधारणपणे आठ दहा दिवसामध्ये आचारसंहिता लागेल असे चिन्ह आहेत. अजून बरेच खरं इतके कामाचे उद्घाटनही बाकी आहेत. त्यामुळे आता इथून गेल्यावरती आपण सर्वांनी आता कामाला लागायचंय. दोन हजार एकोणावीस मध्ये जितकं प्रेम आपण केलं, मला खात्री आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रेम आपण माझ्यावरती कराल याची मला पुरेपूर खात्री आहे. आणि म्हणून एकदा आठ दहा दिवसात आचारसंहिता लागेल. लंके साहेबांच्या वेळेस देखील आपण सर्वांनी खूप त्या ठिकाणी मेहनत घेतली. आपलं चिन्ह नवीन होतं, चिन्ह पोचवला थोडंसं अडचण झाली. आताही माझ्या आपल्या सर्वांना विनंती की घराघरामध्ये तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आपण त्या ठिकाणी पोच कराल. पुढचा दीड महिना आपण पक्षासाठी त्या ठिकाणी द्याल अशी विनंती करतो. पुढचे पाच वर्ष दिवस रात्र तुमच्याकरता त्या ठिकाणी उपलब्ध राहील एवढंच या निमित्तानं सांगतो, थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.